मुख्याध्यापक औदुंबर बंडगर यांना अविष्कार फाउंडेशन तर्फे राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान. अविष्कार फाउंडेशन ही सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रात गेल्या एकोणीस वर्षापासून कार्यरत असणारी संस्था आहे. संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ आणि समाजभूषण गौरव सोहळा सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सोलापूरचे सेवानिवृत्त पोलीस आयुक्त दीपक आर्वे, इंदिरा गांधी इंजिनिअरिंग कॉलेजचे संचालक डॉक्टर अनिल देशमाने, सचिन वायकोळे, सुरेखा लामतुरे, बाबुराव जमादार, स्नेहल खंकाळ तसेच आविष्कार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य क्षेत्रासह इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तिमत्वाचा राज्यस्तरीय राजमाता जिजाऊ आणि समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आविष्कार फाउंडेशनच्या वतीने साधारण सेहेचाळीस पुरस्कर्त्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी, तालुका उत्तर सोलापूर येथील कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक औदुंबर सुखदेव बंडगर हे उपक्रमशील शिक्षक असून नेहमीच शैक्षणिक क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांनी विद्यार्थ्यांना एक चांगली दिशा दिली आहे. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाडीवस्ती येथील जलजीवन मिशन अंतर्गत सौर ऊर्जेवर चालणार सोलर प्लांट शाळा व पाणीपुरवठासाठी सन दोन हजार एकोणीस वीस मध्ये सोलर सिस्टीम कार्यान्वित करून त्यांनी पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. सन्मान चिन्ह व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल मुख्याध्यापक औदुंबर बंडगर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी पुरस्कार प्राप्त व्यक्तींचे अभिनंदन केले व त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधुरी सावंत भोसले यांनी केले, तर आभार आविष्कार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय पवार यांनी मानले.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.